नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर bed cap process अंतर्गत ऑनलाईन अर्ज नोंदणी सुरू झाली असून आजच्या व्हिडिओमध्ये ऑनलाईन अर्ज कसा करायचा या संदर्भात संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर ऑनलाईन अर्ज करण्यापूर्वी आपले आवश्यक कागदपत्रे कोणती या संदर्भात माहिती व्हिडिओ देण्यात आला आहे, तो देखील व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहू शकता. तर या पेजवरती यायचं आहे, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आले आहे. येथे आल्यानंतर न्यू कॅन्डिडेट registration या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारचे पेज तुमच्यासमोर ओपन होईल. तर तुम्ही CET दिलेली आहात यावर्षी, तर या ठिकाणी येस या टॅबवर क्लिक करायचं आहे. यानंतर तुम्हाला तुमचा रजिस्ट्रेशन नंबर किंवा रोल नंबर टाईप करण्यासाठीचं पेज ओपन होईल. रजिस्ट्रेशन नंबर आणि रोल नंबर टाकून चेक CET detail या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यानंतर तुम्हाला तुमची CETची डिटेल, तुमचं नाव, त्यानंतर CET percentile अशी संपूर्ण माहिती आल्याचं पाहायला मिळेल. त्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर यानंतर पुन्हा प्रोफाईल सेट करण्यासाठीचं पेज ओपन होईल. तर ते टायटल येथे तुम्हाला मिसेस वगैरे जे आहे ते तुम्हाला तुमच्या पद्धतीने निवडायचं आहे. त्यानंतर पाहू शकता की पुढे तुमचं नाव आल्याचं पाहायला मिळेल. पुढे जर नावामध्ये एडिट करायचं असेल तर एडिट करू शकता. जेंडर या टॅबवर क्लिक करून जेंडर निवडायचं आहे. त्यानंतर डेट ऑफ बर्थ तुमची न चुकता टाईप करून ईमेल ID, त्यानंतर मोबाईल नंबर, पासवर्ड आणि येथे पासवर्ड तयार करायचा आहे आणि त्यानंतर कन्फर्म पासवर्ड, येथे दोन्ही पासवर्ड सेम टाईप करून तुम्हाला रजिस्टर या टॅबवर क्लिक करायचं आहे. येथे पासवर्डची मर्यादा देण्यात आली आहे, 8 कॅरेक्टरमध्ये असला पाहिजे, एक कॅपिटल लिपी, एक नंबर आणि एक स्पेशल कॅरेक्टर वापरून रजिस्टर या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. संपूर्ण माहिती टाईप केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला तुमचं रजिस्ट्रेशन सक्सेसफुली झाल्याचं पाहायला मिळेल. ID देखील प्राप्त होईल. ID प्राप्त झाल्यानंतर IDचा मेसेज देखील येईल. यानंतर प्रोसीड टू लॉग इन या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यानंतर पुन्हा लॉग इनसाठी पेज ओपन होईल. लॉग इन ID आणि पासवर्ड टाईप करून लॉग इन या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. लॉग इन या टॅबवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे फॉर्म पाहायला मिळेल. तुम्हाला इथे इनकम्प्लीट फॉर्म पाहायला मिळेल आणि खाली proceed to fill application form या टॅबवर क्लिक करायचं आहे. तर यामध्ये ते स्टेप देण्यात आले आहेत. यामध्ये ॲप्लिकेशन फॉर्ममध्ये प्रोफाईल, ॲड्रेस अशा प्रकारे संपूर्ण माहिती तुम्हाला भरत जायचं आहे. त्यानंतर proceed to fill application form या टॅबवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं पेज ओपन होईल. टायटल तुम्हाला पाहायला मिळेल, तुमचं नाव पाहायला मिळेल. त्यानंतर तुमच्या नावात बदल आहे का, असेल तर येस म्हणून बदललेलं नाव टाईप करावं लागेल, अन्यथा गरज नाही. नो या टॅबवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे मराठीमध्ये नाव तुम्हाला टाईप करायचं आहे. त्यानंतर फादर किंवा हजबंड नेम टाईप करायचं आहे. त्यानंतर आईचं नाव इंग्लिशमध्ये टाईप करायचं आहे. त्यानंतर जेंडर अगोदर चालचं पाहायला मिळेल, बदलायचं असेल तर बदलू शकता. त्यानंतर डेट ऑफ बर्थ, नॅशनॅलिटी अगोदर चालचं पाहायला मिळेल. इन्कम या टॅबवर क्लिक करून तुमचं इन्कम जे उत्पन्नाच्या दाखल्यावरती आहे ते तुम्हाला टाईप करायचं आहे. मोबाईल नंबर जर बदल करायचा असेल तर करू शकता. ईमेल ID देखील आहे. अशा प्रकारे संपूर्ण माहिती बदलून सेव्ह अँड नेक्स्ट या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर यानंतर कॅन्डिडेट टाईप हे पेज ओपन होईल. तर येथे एलिजिबिलिटी क्वालिफिकेशन या ठिकाणी येणाऱ्या टॅबमधून ग्रॅज्युएशन हा ऑप्शन निवडायचा आहे. त्यानंतर तुम्ही ओल्ड मॅट्रिक परीक्षा प्री युनिव्हर्सिटी एक्झामिनेशन बिफोर 1975 पूर्वी उत्तीर्ण झाला आहात का, तर इथे नो टॅबवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असाल तर येस या टॅबवर क्लिक करायचं आहे. तर यानंतर पुढे तुम्हाला तुमचा जिल्हा टाईप करण्यासाठीचं पेज ओपन होईल. येणाऱ्या यादीमधून तुमचा जिल्हा निवडायचा आहे. सेव्ह अँड नेक्स्ट या टॅबवर क्लिक करायचं आहे. तर यानंतर कॅटेगरी आणि मायनॉरिटी डिटेल टाईप करण्यासाठीचं पेज तुमच्यासमोर ओपन होईल. जर तुम्ही अनाथ आहात का इथे विचारलेलं आहे, तर असेल तर येस म्हणायचं आहे, नसेल तर नो या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. याचबरोबर पुढे कॅटेगरी या ऑप्शनवर क्लिक करून येणाऱ्या कॅटेगरीमधून तुम्हाला तुमची कॅटेगरी निवडायची आहे. कॅटेगरी निवडून झाल्यानंतर पुढे सब कास्ट तुमची कोणती आहे ती पुढच्या ऑप्शनमध्ये टाईप करायची. त्यानंतर मायनॉरिटी स्टेटस म्हणजे तुम्ही अल्पसंख्याक आहात का, असेल तर येस म्हणायचं आहे. जर येस म्हटला तर खाली लिंग्विस्टिक मायनॉरिटी येणाऱ्या यादीमधून तुम्हाला मायनॉरिटी निवडायची आहे आणि त्यानंतर रिलिजन मायनॉरिटी या टॅबवर जी लिस्ट येईल त्यामधून तुम्हाला तुमची मायनॉरिटी म्हणजे धर्म निवडायचा आहे. संपूर्ण माहिती टाईप करून सेव्ह अँड नेक्स्टवर टाईप करायचं आहे. जर मायनॉरिटी नसेल म्हणजे तुम्ही अल्पसंख्याक नसाल तर नो या टॅबवर तुम्हाला क्लिक करून सेव्ह अँड नेक्स्ट या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर यानंतर सोशल रिझर्वेशन म्हणजे डिझॅबिलिटी संदर्भात तुम्ही दिव्यांग आहात का याची डिटेल टाईप करायची आहे. जर तुम्ही डिझॅबिलिटी म्हणजे दिव्यांग असाल तर येस टॅबवर क्लिक करायचं आहे, नसेल तर नो या टॅबवर क्लिक करायचं आहे. जर असेल तर डिझॅबिलिटी संदर्भात संपूर्ण माहिती टाईप करावी लागणार आहे. त्यानंतर डिफेन्स कॅटेगरी अंतर्गत तुमचा मुलगा किंवा डॉटर किंवा विंडो किंवा वाईफ किंवा माजी सैनिक अंतर्गत या प्रवर्गांतर्गत तुम्ही येतात का, असेल तर येस म्हणून डिटेल टाईप करावे लागेल, नसेल तर नो या टॅबवर क्लिक करून सेव्ह अँड नेक्स्ट या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर यानंतर अदर इन्फॉर्मेशन भरण्यासाठीचा पेज तुमच्यासमोर ओपन होईल. तर तुम्हाला येथे पाहू शकता की कवी कुलगुरू कालिदास संस्कृत युनिव्हर्सिटी या अंतर्गत तुम्हाला अर्ज करायचा आहे का, असेल तर येस म्हणा, नसेल तर नो टॅबवर क्लिक करायचं आहे. तुम्हाला 10वीमध्ये किंवा 12वीमध्ये किंवा इतर ग्रॅज्युएशन लेवलमध्ये संस्कृत विषय होता का, असेल तर येस म्हणा, नसेल तर नो टॅबवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला स्पेशल एज्युकेशन अंतर्गत अर्ज करायचा आहे का कॉलेजमध्ये, तर लक्षात घ्या स्पेशल एज्युकेशन म्हणजे स्पेशल विद्यार्थी जे असतात, डिझॅबिलिटी किंवा दिव्यांग विद्यार्थी असतात किंवा इतर प्रकारचे विद्यार्थी असतात, तर त्यांच्याकरता हे स्पेशल एज्युकेशन असतं. जर घ्यायचं असेल तर येस म्हणा आणि येस म्हटला तर खाली अभ्यासक्रम दिला आहे, यापैकी कोणतेही ऑप्शन तुम्हाला निवडायचे आहेत, नसेल तर येथे नो या टॅबवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. सेव्ह अँड नेक्स्ट या टॅबवर क्लिक केल्यानंतर क्वालिफिकेशन डिटेल ॲड करण्यासाठीचा पेज ओपन होईल. क्वालिफिकेशन या टॅबवर क्लिक करून सर्वप्रथम 10वीचे मार्क्स निवडायचे आहेत. ॲड क्वालिफिकेशन या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला 10वीचे मार्क्स टाईप करायचे आहेत. यामध्ये बोर्ड स्टेट येथे राज्याचं नाव निवडायचं आहे. त्यानंतर बोर्ड नेम यामध्ये SSC board असेल किंवा CBSE IC असेल तर यामध्ये अदर बोर्ड या ठिकाणी तुम्हाला टाईप करायचं आहे. त्यानंतर किती मार्क्स मिळाले, कितीपैकी गुण मिळाले, पर्सेंटेज आपोआप येतील. त्यानंतर दहावीचा सीट नंबर टाईप करायचा आहे. पासिंग मंथ आणि इयर येणाऱ्या पॉपअप विंडोमधून निवडून सेव्ह या टॅबवर क्लिक करायचं आहे. दहावीच्या मार्कांप्रमाणेच बारावीचे गुण टाईप करायचे आहेत. येथे सिलेक्ट कोर्स या ठिकाणी HSC निवडायचं आहे. तर बोर्ड स्टेट या टॅबवर क्लिक करून राज्य निवडायचं आहे. त्यानंतर बोर्ड नेम येथे बोर्डाचं नाव येणाऱ्या लिस्टमधून निवडायचं आहे. अदर बोर्ड असेल तर इथे टाईप करायचं आहे. त्यानंतर पासिंग महिना आणि वर्ष टाईप करून सीट नंबर टाईप करायचा आहे. किती गुण मिळाले, त्यानंतर कितीपैकी मिळाले, पर्सेंटेज आपोआप येतील आणि शाखा खाली कॉमर्स, आर्ट्स, सायन्स यापैकी निवडून सेव्ह या टॅबवर क्लिक करायचं आहे. बारावीची माहिती निवडून झाल्यानंतर ग्रॅज्युएशन डिटेल तुम्हाला टाईप करायचं आहे. प्रोग्राम लेवल येथे तुम्हाला ग्रॅज्युएशन, अंडर ग्रॅज्युएट किंवा हायर लेवल एज्युकेशन असेल तर निवडू शकता. डिग्री या टॅबवर क्लिक करून graduation, BA, arts, commerce, science यापैकी एक ऑप्शन निवडू शकता. अदर डिग्री असेल तर टाईप करू शकता. तर युनिव्हर्सिटी स्टेट आहे, इथे युनिव्हर्सिटी स्टेटचं म्हणजे राज्य निवडायचं आहे. युनिव्हर्सिटी नेम लिस्टमधून युनिव्हर्सिटी निवडायची आहे आणि नंतर अदर युनिव्हर्सिटी लिस्टमध्ये नसेल तर तुम्ही पुढचा ऑप्शन घेऊ शकता. एकूण किती गुण मिळाले, कितीपैकी मिळाले आणि पर्सेंटेज यामध्ये तुम्हाला तुमचे मार्क्स कन्वर्ट करायचे आहेत. PRN number किंवा ड्युरेशन इन इयर या संदर्भात माहिती तुम्हाला टाईप करावी लागेल. त्यानंतर पासिंग मंथ आणि इयर अशी संपूर्ण माहिती टाईप करायची आहे. तर खाली सब्जेक्टची लिस्ट येते, त्यामध्ये कुठले कुठले स्पेशल सब्जेक्ट होते त्या टॅबवर क्लिक करून तुम्हाला सेव्ह या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर यानंतर फोटो आणि सही अपलोड करण्यासाठीचा पेज ओपन होईल. येथे इन्स्ट्रक्शन देखील देण्यात आले आहेत. फोटो 3.5 सेमीमध्ये विड्थ आणि 4.5 सेमी हाईट. त्यानंतर सिग्नेचर 3.5 सेमी विड्थ असली पाहिजे, 1.5 सेमी हाईट असली पाहिजे. सगळे फॉर्मॅट JPG, JPEG आणि PNG फॉर्मॅटमध्ये असले पाहिजे. ब्राउज या आयकॉनवर क्लिक करून फोटो अपलोड करायचा आहे. फोटो व्हाईट बॅकग्राऊंडमध्ये असला पाहिजे आणि त्यानंतर सही ब्लॅक पेनने करायची आहे आणि सेव्ह अँड नेक्स्ट या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. फोटो अपलोड करून झाल्यानंतर डॉक्युमेंट अपलोड करण्यासाठीचा पेज ओपन होईल. सर्व डॉक्युमेंट 1 MB पर्यंत पाहिजे. JPG, JPEG, PNG, BMP आणि PDF या फॉर्मॅटमध्येच डॉक्युमेंट चालणार आहेत. सर्वप्रथम ॲप्लिकेशन फॉर्म CETचा लागेल, त्यानंतर CETचा स्कोअर कार्ड, त्यानंतर डोमासाईल सर्टिफिकेट नसेल तर बर्थ सर्टिफिकेट, त्यानंतर लिव्हिंग सर्टिफिकेट यापैकी एक डॉक्युमेंट, त्यानंतर दहावीचं मार्कशीट, बारावीचं मार्कशीट, इतर बोर्डाचे विद्यार्थी असतील त्यांना कन्वर्जन सर्टिफिकेट, ग्रॅज्युएशन मार्कशीट आणि त्यानंतर जे विद्यार्थी कॅटेगरी अंतर्गत येतात त्यांना caste certificate, caste validity certificate आणि त्यानंतर नॉन क्रिमिनल, तर याचे तुम्हाला डॉक्युमेंट जोडावे लागणार आहे. कास्ट व्हॅलिडिटी नसेल तर पावती देखील चालेल, पण ॲडमिशन प्रोसेस होईपर्यंत तुम्हाला सर्टिफिकेट सादर करावे लागणार आहेत. संपूर्ण डॉक्युमेंट अपलोड करून सेव्ह अँड नेक्स्ट या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. संपूर्ण माहिती भरून झाल्यानंतर तुमचा कन्फर्म ॲप्लिकेशन फॉर्म याचा पेज ओपन होईल. फॉर्म तुम्हाला पाहायला मिळेल. संपूर्ण डिटेल तुम्ही पुन्हा एकदा चेक करून घ्यायचे आहे आणि खाली स्क्रोल डाऊन करून अंडरटेकिंग बॉक्सवर क्लिक करून तुम्हाला तुमचा कन्फर्म ॲप्लिकेशन जे आहे ते डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी कन्फर्म ॲप्लिकेशन फॉर्म या टॅबवर क्लिक करायचं आहे. नंतर तुम्हाला प्रिंट ॲप्लिकेशन फॉर्म येथे तुम्हाला टॅब पाहायला मिळेल. येथे क्लिक करून तुम्ही सर्च ॲप्लिकेशन फॉर्मची प्रिंट घेऊ शकता. तर अशा प्रकारे कन्फर्म ॲप्लिकेशन केल्यानंतर डॅशबोर्डमध्ये तुमचं ॲप्लिकेशन कन्फर्म झालं आहे, परंतु डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन not verify अशा प्रकारचा टॅब इथे आल्याचं पाहायला मिळेल. 2 ते 3 दिवसामध्ये डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होतात आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्यानंतर व्हेरीफाय अशा प्रकारचा टॅब येथे ओपन झालेला पाहायला मिळेल. तर लक्षात घ्या, तुम्हाला जर ॲप्लिकेशन फॉर्म जर एडिट करायचं असेल तर ॲप्लिकेशन फॉर्म OTPच्या माध्यमातून अनलॉक करावं लागेल. तर अशा प्रकारे जर गरज नसेल तर कन्फर्म ठेवून पुढे व्हेरीफाय येण्याची वाट पाहायची आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला कॅप प्रोसेस करता अर्ज करता येईल. तर ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा.